नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय पासष्ट वर्ष करण्याचा या सरकारचा मोठा निर्णय. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सेवानिवृत्त वय बाबत आत्ताची मोठी महत्त्वपूर्ण बातमी समोर येत आहे, ती म्हणजे मध्य प्रदेश राज्य सरकारने कर्मचारी निवृत्तीचे वय वाढविण्यात आलेले आहे. मध्य प्रदेश राज्याचे माननीय मुख्यमंत्री मोहन यादव यांनी जाहीर केल्यानुसार आयुष विभाग अंतर्गत कार्यरत असणाऱ्या डॉक्टर पदांच्या निवृत्तीचे वय हे बासष्ट वर्षावरून पासष्ट वर्षे इतके करण्यात आले आहे. यामुळे सदर डॉक्टरांसाठी सदर निवृत्ती वयवाढीची मोठी भेट असणार आहे. सदरची घोषणा ही भोपाळ येथे आयोजित करण्यात आलेल्या आयुर्वेद महापर्व दोन हजार पंचवीस या कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्री मोहन यादव यांनी साद सदर निर्णयाची घोषणा केली आहे. सदर निवृत्तीच्या वयवाढीबाबत त्यांनी कारणे व उद्देश देखील स्पष्ट केली आहे. यामागील प्रमुख उद्देश म्हणजे डॉक्टरांच्या अनुभवाचा अपव्यय होणार नाही व त्यांच्या ज्ञानाचा योग्य उपयोग होईल असे नमूद करण्यात आलेले आहे. शिवाय डॉक्टर पदाच्या शिक्षणासाठी लागणारा कालावधी देखील लक्षात घेऊन सदर निर्णय घेण्यात आलेला आहे. याशिवाय मुख्यमंत्री महोदयांनी आयुष क्षेत्रातील इतर महत्त्वपूर्ण आवश्यक बाबीसाठी देखील विशेष तरतूद करण्याची घोषणा या दरम्यान करण्यात आली आहे. धन्यवाद.